नमस्ते मंडळी, मी प्रकाश मासाळ आपल्या ह्या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मंडळी, आपल्या मुलांना त्यांच्या जीवनामध्ये यशस्वी घडवण्यासाठी नेमकं पालकांचं महत्त्व, पालकांचं कॉन्ट्रीब्युशन खूप मोठं आहे. या संदर्भात आपण बघत आहोत. तर मुलामध्ये, विद्यार्थ्यामध्ये काही क्वालिटीज येणं गरजेचं आहे. तर त्या संदर्भात आज आपण थोडासा एक वेगळा विषय बघत आहोत की ते म्हणजे मुलामध्ये नम्रता असायला हवी. मी कितीही मोठी अचिव्हमेंट केली तरीसुद्धा माझ्याकडे एक नम्रता असायला हवी. माझं क्रेडिट माझ्या गुरूंना मला देता आलं पाहिजे. तर या संदर्भात संत तुलसीदास काय म्हणतात, हनुमान चालिसाची सुरुवातच ते म्हणतायत की श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुवर बिमल जसु जो दायक फलचार, बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देऊ मोहि हरहु कलेस विकार. मंडळी, संत तुलसीदास हनुमंतांची आराधना करतायत आणि हनुमंतांना आव्हान करतायत. त्या अगोदर आपली एक नम्रता, एक पोलाइटनेस त्यांच्यामध्ये दिसून येतो. तर ते म्हणतात श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार. याच्यामध्ये तुलसीदास काय म्हणतात, जसं ज्ञानेश्वरी माऊली म्हणतायत, भावे विन देव न कळे संदेह, गुरुविना अनुभव कैसा कळे. गुरूंच्या सानिध्यामध्ये, गुरूंच्या सहवासामध्ये आपल्याला जर यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याकडे ही नम्रता असणं गरजेचं आहे. श्री गुरु चरण सरोज रज, गुरूंच्या चरणांची जी धूळ आहे त्या धुळीतून मी माझ्या मनरूपी आरशाला स्वच्छ करत आहे. श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुबर बिमल जसु जो दायक फलचार. आमच्या जीवनामध्ये जर आम्हाला यश प्राप्त करायचं असेल, केवळ पैसा मिळवणं, केवळ विद्या मिळवणं हे माझ्या जीवनाचं यश नसून मला एक उत्कृष्ट आदर्श माणूस म्हणून जगता आलं पाहिजे, मला आदर्श मुलगा म्हणून जगता आलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण ह्याचा विचार करायला पाहिजे. धन्यवाद.